जन्म झाला आता 14 ऑक्टोबर गेला ना आपला.
नारा रोड पे डॉक्टर बाबा आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनाने की प्रक्रिया शुरू है.
तर कसं आहे, प्रशासनात, शासनात,
130 एकड़ का ये पार्क है.
तो निघला तुमचा.
ये एनआईटी, एनएमसी इसे उद्ध्वस्त कर रही और बिल्डरों को बेच रही.
त्यांना गोळी मारला.
इसलिए यहाँ के आंबेडकरी जनता रास्ते पे आई है और उनका जो षड्यंत्र है, ये फेल कर रही है और बाबा साहब आंबेडकर के नाम से जो नारा पार्क बनने जा रहा है, उसे इंटरनेशनल नारा पार्क करके 130 एकड़ जमीन अलॉट करे, ऐसी ये डिमांड है.
गोळी
धन्यवाद. जय हिंद.
ठेकेदारी पद्धती लागू केलेली आहे. तुमचे लोक काय करतील? 8 घंटे काम करतील, 10,000, 15,000, 20,000 कमवतील. पुऱ्या नोकऱ्यामधले आरक्षण खतम झाले, त्या मनुवादाने केलं. आपण झोपलेले आहोत. तुमच्या लेकरांच्या शाळा बंद केल्या. सीबीएसई पॅटर्न आलं, सीबीएसई पॅटर्न आलं. आम्हाला आता पैसे देऊन शिका लागून झाले. तुमचे लेकर शिकू शकणार नाही. फक्त एकच गोष्ट इथं आली की आमच्या लेकरांना बिघडवण्यासाठी दारोदारी दारूचे दुकानं खोलले. तुम्ही दारू प्या, नशा करा, आपल्या घरी राहा. आमच्या उत्तर नागपूरमध्ये हेच दिसून राहिलं. आणि आपण आपले नेते कुठे चाललेत? आपले नेते कुठे चाललेत? एक दिवस असा होता, महानगरपालिकेमध्ये जायचं असलं तर एक रूम असायचा आणि तेथे आरपीआयचा
येऊन ते याचा उलगडा घेऊन चालले की हे बांधलेलं आहे, यांनी काढावा. अरे, त्याचा काही कागद आहे का म्हटलं. नाही, कागद पण हे आतमध्ये आहेत, आणून दाखवा. नाही दाखवलं. म्हणजे अशा प्रकारे जोर जबरदस्ती चालू आहे. याचे कारण एक आहे, हा आमच्या आंदोलनाला सरकार आता त्याला लागलेली आहे. तर जेव्हा जेव्हा सरकार घाबरते, तेव्हा पोलीस वाल्यांना समोर करत असते. अरे, पुलिस जब ताकत ताकत इनकी कमजोर हो जाती है तो पब्लिक की सेवा में जो लगी है पुलिस, इनको हमारे जनता को डराने के लिए पुलिस को आगे करती है. इसका मैं निषेध करता हूँ. मेरे पुलिस भाइयों को भी विनंती है, उन्होंने भी इस बात को समझना चाहिए. भाई, आपके पास कागज नहीं, पत्र नहीं, किसके आधार पर आप आए हो? ये भारत देश है, भारतीय संविधान से चलता है. आपको भी तनख्वाह उसी के माध्यम से दी जाती है, ये मत भूलिएगा आप. तो इस आने आज हो
आवाज तो हम एक है, ठीक आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी बी तिघ जण आहेत, ठीक आहे. बीएसपी चे बी तुकडे झाले, आरपीआय चे बी तुकडे झाले.
माझ्यावर मी कॉमेंट्री करतो.
नवीन नवीन पार्ट्या तुकडे करू करू तुमचे वोटिंग कम करून राहिले, ठीक आहे. बाबासाहेबांनी
ये ठिकाण जो है
आज बड़ा अच्छा लगा, इसलिए अच्छा लगा कि आंदोलन जब चालू हुआ था, वो आंदोलन शुरू होने के बाद जब हमारी अस्मिता या हमारा आशा स्थान हमारा पंचशील ध्वज है, हमारे तन के कपड़े किसी ने फाड़ा है, हमको इतना दर्द नहीं होता, लेकिन जब पंचशील पर आंच आती है ना, तो कलेजा दहल उठता है। और उसी का जब किसी प्रशासनिक अधिकारी के माध्यम से अवमान अपमान हुआ, वास्तविकता पंचशील के ध्वज को हाथ लगाकर उन्होंने पंचशील ध्वज का तो अवमान किया ही है, लेकिन कोई केस अगर किसी का मैटर कोर्ट में होता है और उस समय अगर उसके साथ आप खिलवाड़ करते हो तो सीधा सीधा वो कोर्ट का भी अवमान हो जाता है। तो इन्होंने एक प्रकार से कोर्ट का भी अवमान किया। कोई बात नहीं, मेरी आप लोगों से इल्तिजा ये है, बाबा साहब के बच्चों में क्या ताकत है, ये ताकत आप लोगों को मालूम है और ये आज आप लोगों ने दिखा दी, सभी ने दिखा दी। और मैं, मेरे गुरु, अभी बहुत भाषण आप दिन भर से सुन रहे हो, बहुत भाषण से थोड़ा सा आप लोग इसको थोड़ा सा निकलता। विवेक भाई है, मनोज भैया है, राजेश जी है, चंदू भाई, और खासकर ये जो इसके लिए लड़ना है, ये बुजुर्ग माँ। अरे वो तूफानी ताकत है ये भीम जी के बेटों में, वो तूफानी ताकत है ये भीम जी के बेटों में, वो तूफानी ताकत है ये भीम जी के बेटों में। ये दुनिया भी समाई है, ये दुनिया भी समाई है अब हमारे हाथों में। और जो जो लोग झूठे
म्हणजे अनधिकृतरित्या बसलेले आहात, म्हणजे किती गैरसमज वाढतो आहे इथे. आपण जागा विकली हे काही त्याच्यावर बोलत नाही. आणि तुम्हाला सांगते, किती मोठे मोठे लोक या आंदोलनाला घाबरतात. आम्ही जेव्हा सीएम साहेबाकडे गेलो, सगळे लोक आम्ही गेलो होतो, सीएम साहेब काय म्हणाले, अगदी सोपी गोष्ट आहे, तुम्ही फक्त पालकमंत्र्यांकडे जा. आणि आपण पालकमंत्र्यांकडे कोराडीला गेलो. आपल्याकडे गाडीवाले लोक आहेत, सात आठ गाड्या घेऊन आपण पालकमंत्र्यांकडे गेलो. पालकमंत्री काय म्हणते, किती किती बरं झालं तुम्ही आलात, तर मला माहितच होतं तुम्ही येणार म्हणून. आणि ते म्हणतात आहे, तुम्ही आम्हाला दिवस द्या एक, आम्ही येतो. आणि अतिशय पवित्र दिवस त्यांनी 14 एप्रिलचा घेतला की हो ठीक आहे, मी 14 एप्रिलला येतो. आणि 14 एप्रिलला आपला केवढा खर्च झाला, आता येत आहे बा, आपलं काम झालं असं आपल्याला वाटलं. आणि आपण एवढा मोठा खर्च केला, भोजनदान केलं, आनंदित होतो आम्ही सगळेजणी.
काय असं वाटलं की बस आणि ते आले इथे आणि आले आणि काय म्हणाले का, इथे छान स्टेजवरून त्यांचं भाषण ऐका तुम्ही, म्हणजे जग म्हणजे असं कसं बोलू शकतात सरसरीत खोटं. ते म्हणाले की काही म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे, फक्त समाज कल्याण मंत्री येतील, NIT चे अधिकारी येतील आणि पालकमंत्री म्हणून मी राहील आणि तुम्ही सगळ्या जणी या, 15 दिवसात सगळं करून घेतो, 16वा दिवस नाही लागू देत. इथलं भाषण आहे त्यांचं. आणि असं बोलून ते गेले. सोपी गोष्ट आहे, तुमची जागा आहे, तुम्हीच घ्या, असं ते बोलले. आणि जेव्हा 15 दिवस झाले, एक महिना झाला, ते आले नाही, तर आम्ही गेलो त्यांच्याकडे. तर ते काय म्हणाले असतील? ते काय म्हणाले की बाई तुम्ही आलात, आम्हाला पांढरे कपडे घालून पाहिजे का, पांढऱ्या कपड्याचं वजनच इतकं जास्ती असते. त्या दिवशी समजलं. आम्ही जास्ती लोक नव्हतो, 15-20 लोक बाया होतो पांढऱ्या आणि बाकी 15-20 हे लोक होते. पाहिल्याबरोबर ओळखलं, हे आले म्हणे 130 वाले. आणि काय म्हणाले ते, मी त्या दिवशी खोटं बोललो म्हणे. ही जी आई आली ना तिच्या पाहून तिच्याकडे, त्या बाई आईनं म्हटलं म्हणे ते झालं नाही तर इथेच गाडून देजो, आणि म्हणून मी खोटं बोललो म्हणे. सांगा तुम्ही, म्हणजे किती सराईतरित्या पालकमंत्री खोटं बोलतात आहे, म्हणजे काही लाज नाही त्यांना. अरे तुम्ही मग आले होते, तुमच्याकडे दिवस होता ना 14 एप्रिल पर्यंत, बरेच अवधी होता, तेव्हा तुम्ही मिटिंगा घेऊन तुम्हाला जे बोलायचं होतं ते बोलायला, खोटं बोलता. ते असं झालेलं आहे. ही जमीन आपली आहे, आपल्याला ते घाबरतात आहे, समजून जा तुम्ही. 380 दिवस आंदोलन चालू आहे आणि ते घाबरलेले आहेत आणि म्हणून ते 6 वाजता आले सकाळी. सकाळी 6 वाजता. आपलं साखळी उपोषण आहे, आपण आमरणला तर बसलेलो नाही आहोत ना. त्यांना माहित आहे की हे 11 वाजता येतात आहे म्हणून, आणि म्हणून ते 6 वाजता त्या आले इकडे आणि 6 वाजता इथे त्यांनी हे असं केलेलं आहे. तर हे भीतीदायक गोष्ट त्यांना वाटते. आपल्याला हे करावं लागणार आहे, एकत्रित येऊन करावं लागणार आहे. जोश आहे या सगळ्या गोष्टीचा. आणि आज सगळ्या बाया 6 वाजतापासून येऊन उपाशी बसलेल्या आहेत सगळ्या जणी. तर तब्येतही खराब व्हायला लागते, कारण जसं ऐकतो ना आपण, मेंटली त्रास होतो. हा जेवणाचा नाही, जेवण तर रोजच आपल्याला आहे, मेंटली त्रास होतो. हे एवढे लोक पाहून आम्हाला इथे पाहतो तर दोघंच लोक, म्हणजे आम्ही येणारे तिथून यायला गेलं का तुम्हाला अंदर बसवतो.